या मोहोळ शहरामध्ये सातत्यानं महिलांच्या मध्ये त्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या करता आपला गणपती उत्सव असू द्या किंवा हा मकर संक्रांतीचा कार्यक्रम असू द्या किंवा नवरात्राचा उत्सव असू द्या, रमेशजी बारसकर हे सातत्यानं काही ना काही उपक्रम घेत असतात आणि या उपक्रमाच्या निमित्तानं या शहरातल्या महिला अतिशय उत्साहानं त्यामध्ये त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवून या कार्यक्रमाची शोभा वाढवत असतात. महिला हा अत्यंत महत्वाचा एकूण समाजातला पन्नास टक्के असलेला घटक, परंतु तरीही लक्ष्मीचं पूजन करतो, तुळजाभवानी आईचं पूजन करतो, आपण तिला शक्तिपीठ म्हणतो, परंतु या समाजाची खरी शक्ती असलेली ही जी महिला आहे तिला प्रत्यक्ष समाज जीवनामध्ये, कुटुंबामध्ये दुय्यम स्थान मिळताना आपण पाहतो आणि त्यामुळं अनेक महिलांमध्ये कलागुण असून, कर्तृत्व असून सुद्धा त्या मागे पडतात. घर सांभाळणं ही सुद्धा अतिशय महत्वाची कला आहे, स्वयंपाक करता येणं ही सुद्धा अतिशय महत्वाची कला आहे, मुलं सांभाळणं हे तर जगातली सगळ्यात मोठी कला आहे. लहान मुलं सांभाळायला जर आई नसताना जर जन्मलेल्या बाळापासून एखाद्या बापाला मूल सांभाळायला दिलं तर त्याला त्याची किंमत जी आहे किंवा त्याचं महत्व जे आहे ते तेव्हाच कळू शकतं जेव्हा एखाद्या जन्म झाल्या झाल्या लहान बाळाला जर त्याच्या बापाला एकट्याला सांभाळायची वेळ जर आली तर. त्यामुळे ह्या सगळ्या आया आपल्या मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून त्या आपल्या मुलांना मोठं करतात.